नमस्कार, गणगण गणात बोलते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक, देशी, विदेशी या सगळ्या रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आणि सोप्यातल्या सोप्या कृतीने आणि झटपट होणाऱ्या अशा या रेसिपीज तुम्हाला जर पाहायच्या असतील तर लवकरात लवकर माझ्या स्वादगाथाला भेट द्या. आणि तुम्हाला जर ही स्वादिष्ट रुचकर रेसिपींची सफारी अशीच चालू ठेवायची असेल तर लवकरात लवकर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इथून पुढच्या ज्या रेसिपीज तुम्हाला येणार आहेत त्याच्यावर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज मी बनवणार आहे नारळाच्या वड्या. तर त्यासाठी मी इथे एक नारळ फोडून खोवून घेतला आहे. पाव किलो साखर, एका नारळाच्या किसासाठी पाव किलो साखर घ्यायची आहे. इथे पिस्त्याचे काही काप घेतले आहेत सजावटीसाठी. पाच ते सहा वेलच्या, पाव लिटर दूध घ्यायचं आहे. पहा इथे याच्याने मी मोजून घेतलेलं आहे बरोबर पाव लिटर. आणि थोडंसं तूप लागणार आहे आपल्याला. चला तर आपण करायला सुरुवात करूया. ते गॅस लावती आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा नारळाचा चव आहे हा सगळा टाकून घ्यायचा. किलो साखर टाकून घ्यायची आहे आणि त्याच्याबरोबरच हे पाव लिटर दूधही टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून हलवायचं आहे. आता साखरेला पाणी सुटेल आणि त्याच्यामध्ये हा नारळ आपला नारळाचा चव शिजून निघेल. याच्यात हवा असेल तर तुम्ही पिवळा रंग टाकू शकता किंवा ऑरेंज कलरही टाकू शकता, पण मी असंच पांढरा ठेवणार आहे. हे पहा, ही अशी कन्सिस्टन्सी व्हायला लागते, पातळ पातळ. साखरेला पाणी सुटलंय, दूधही आहे आपण टाकलेलं. आता हे आपल्याला असंच गॅस चालू ठेवून घट्ट आटवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनेलवर तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. असा घट्ट गोळा व्हायला सुरुवात झाली आहे. तर आपण याच्यामध्ये आता काय करूया, वेलची पावडर टाकून घेऊया.
याला आता पाच एक मिनिटं लागतील. तोपर्यंत ताटाला मी इथे तूप लावून घेतलेलं आहे सगळीकडे. ही तयारी करून घ्यायची आपल्याला. हा गोळा होतच आलेला आहे. गोळा झाल्यानंतर मग ताटाला तूप लावत बसू नका, पटकन आपल्याला परत हे वड्या थापून घ्यायच्या आहे. असा मस्त गोळा तयार झालेला आहे. आता आपण एकच मिनिटात त्याला काढून घेऊया खाली ताटामध्ये. सगळा घट्ट आटून आता असा हा गोळा तयार झालेला आहे. आता एकच मिनिटात आपण हे काढून ताटात थापून घेऊया. गॅस बंद करते आणि हा आपण आता ताटात घेऊया. याला पण मी तूप लावून घेतलंय. आता हे थापून घेऊया. जशा पातळ हव्या तशा तुम्ही थापून घेऊ शकता. आता आपण त्याला सजावट करूया. पिस्त्याचे काप लावून घेऊया. चला तर ह्या घ्या नारळी पौर्णिमेनिमित्त केलेल्या स्पेशल नारळ वड्या किंवा नारळाची बर्फी असंही याला म्हणतात. एकदम खुसखुशीत सॉफ्ट अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. तर आवडली का तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.